सांगलीसह संपूर्ण जिल्ह्यात बेंदूर सण मोठ्या उत्साहात साजरा. बैलांप्रती असलेला आदरभाव व्यक्त करणारा बेंदूर सण शहरासह जिल्ह्याच्या ग्रामीण भागात मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आलाय. ग्रामीण भागात या सणामुळे सकाळपासून मोठा उत्साह होता. ना जनावरांना सकाळपासूनच खायला घालून त्यांना ओढे, नदी आणि तलावात स्वच्छ धुण्यासाठी शेतकऱ्यांची लगबग सुरू होती. बैलांना धुतल्यानंतर त्यांच्या शिंगांना कलर लावून पाठीवर गुलाल टाकत झुली घालण्यात आल्या. काही ठिकाणी बैलांच्या सवाद्य मिरवणुकीचे कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. ग्रामीण भागात दुकाने आणि बाजारपेठेत सर्वत्र बेंदूर सणासाठी लागणाऱ्या सर्व साहित्याने दुकाने गजबजली होती. सायंकाळी बैलांना पूजन करून शेतकऱ्यांनी पुरणपोळी खायला घालत मोठ्या उत्साहात बेंदूर सण साजरा केला. दरम्यान SANGLI शहर आणि परिसरात बेंदूर सण उत्साहात साजरा करण्यात आला. शेतकऱ्यांनी सकाळी आपल्या बैलांना आंघोळ घालून त्यांची पूजा करून बैलांवर झूल पांघरून पूजा केली. सर्वत्र पाऊस पडत असल्याने शेतकरी सुद्धा सुखावला असून भर पावसात शेतकऱ्यांनी पशुधनांची पूजा करून गोडधोड खाऊ घालून शिंगांना रंग लावून तसेच अंगावर रंगाने रंगून बैलाला सजवण्यात आलं होतं. Bureau report S B N Marathi, Sangli.